ब्राह्मण सभा करवीर मंगलधामच्या वतीनं सलग सोळाव्या वर्षी पंडित सुधाकर बुवा डिग्रजकर संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारपासून या महोत्सवाला प्रारंभ झालाय. पहिल्या दिवशी पंडित धनंजय हेगडे आणि पंडित रघुनंदन पळशीकर यांच्या गायन सेवेला रसिकांचा चांगला प्रतिसाद लाभला. ब्राह्मण सभा करवीर मंगलधामच्या वतीनं दरवर्षी पंडित सुधाकर बुवा डिग्रजकर संगीत महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा महोत्सवाचं सोळावं वर्ष आहे. गायन समाज देवल क्लब इथं आयोजित केलेल्या या महोत्सवाचं उद्घाटन ब्राह्मण सभेचे अध्यक्ष उदय कुलकर्णी यांच्या हस्ते तसंच पंडित विनोद डिग्रजकर, डॉक्टर दीपक आंबर्डेकर, व्ही बी पाटील, विनोद कुमार लोहिया, श्रीकांत लिमये, सुधीर पोटे, गंधार डिग्रजकर यांच्या उपस्थितीत झालं. पहिल्या सत्रात पंडित धनंजय हेगडे यांनी विलंबित एकतालामध्ये राग पुरियातील ए पिया गुणवंता ही बंदिश सादर केली. ठुमक चले पायल बाजे तसंच मध्यलय तीन तालातील करुणा आणि भक्तिरस प्रधान राग तिलक कामोदमध्ये नीरभरण कैसे जाऊ ही बंदिशी सादर केली. द्रुत एकतालमधील मनमे मोहन बिराजे बंदिशी सादर केली. तसंच त्यांनी संत विजयदास यांचे कन्नड अभंगही सादर केले. पंडित रघुनंदन पणशीकर यांनी विलंबित एकतालात भूप रागामध्ये प्रथम सुर साघे ही बंदिश तर द्रुत तीन तालातील सहेलारे ही द्रुत बंदिश सादर केली. या मैफिलींना करवीरकर रसिकांनी प्रतिसाद दिला.